केदारनाथ मंदिर हे मंदिर स्वयंभू आहे, अतिप्राचीन आहे. देवता भगवान शंकर यात विराजमान आहेत. केदारनाथ मंदिराची वास्तुकला हिंदू. स्थान उत्तराखंडाच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यामध्ये. केदारनाथ मंदिर हे भगवान शंकराचे एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर भारत देशाच्या उत्तराखंड राज्यातील केदारनाथ गावात मंदाकिनी नदीच्या काठावर बांधले गेले आहे. केदारनाथ हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानांपैकी एक असून ते बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक तसेच पंचकेदार व छोटा धाम ह्या तीर्थक्षेत्रांपैकी एक मानले जाते. हिमालय पर्वतामध्ये स्थित असलेल्या केदारनाथ मंदिराची निर्मिती पांडवांनी केली, तर आद्य शंकराचार्यांनी या मंदिराचे पुनरुज्जीवन केले असे मानण्यात येते. केदारनाथ सर्व ज्योतिर्लिंगांपैकी सर्वाधिक उंचीवर स्थित असून येथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे. गौरीकुंडवरून चौदा किलोमीटर लांबीचा खडतर प्रवास करून केदारनाथ मंदिराचे दर्शन घेता येते. हे मंदिर अक्षय तृतीया ते कार्तिक पौर्णिमा या कालावधीमध्येच खुले असते व हिवाळ्यामध्ये येथील देवतांच्या मूर्ती उखीमठ या स्थानावर आणल्या जातात व तेथेच पूजल्या जातात. दोन हजार तेरा साली उत्तराखंडमध्ये आलेल्या विध्वंसक पुरामध्ये केदारनाथ गाव पूर्णपणे वाहून गेले व मंदिर परिसराचे खूप मोठे नुकसान झाले. परंतु दगडी केदारनाथ मंदिराला मात्र धक्का पोहोचला नाही. ऋषिकेशपासून दोनशे तेवीस किलोमीटर तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर उंचीवर गंगेची उपनदी मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर असलेले हे मंदिर अज्ञात तारखेची दगडी इमारत आहे. मूळ केदारनाथ मंदिर कोणी व केव्हा बांधले हे निश्चित नाही. केदारनाथ या नावाचा अर्थ क्षेत्राचा स्वामी असे आहे. हे संस्कृत शब्द केदार आणि नाथ यापासून बनलेले आहेत.
काशी केदारा महात्म्य या मजकुरात असे म्हटले आहे की मुक्तीचे पीक येथे उगवते म्हणून त्याला केदारनाथ असे म्हणतात. गढवाल प्रदेश भगवान शिव आणि पंचकेदार मंदिरांच्या निर्मितीशी संबंधित अनेक लोककथा सांगितल्या जातात. पंचकेदारबद्दलची एक लोककथा पांडवांशी संबंधित आहे, जे हिंदू महाकाव्य महाभारताचे नायक आहेत. महाकाव्य कुरुक्षेत्र युद्धात पांडवांनी त्यांच्या चुलत भावांचा कौरवांचा पराभव केला आणि त्यांचा वध केला. त्यांनी युद्धादरम्यान भ्रातृहत्या, गोत्रहत्या आणि ब्राह्मण हत्या केल्याच्या पापांचे प्रायश्चित्त करायचे होते. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या राज्याचा लगाम त्यांच्या नातेवाईकांकडे सोपविला आणि भगवान शिवाच्या शोधात आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी निघून गेले. प्रथम ते वाराणसी या पवित्र शहरात गेले, ज्याला शिवाचे आवडते शहर मानले जाते आणि काशी विश्वनाथ मंदिरासाठी ओळखले जाते. परंतु शिवाला त्यांना टाळायचे होते, कारण तो कुरुक्षेत्र युद्धातील मृत्यू आणि अप्रामाणिकपणा यामुळे संतापला होता आणि त्यामुळे पांडवांच्या प्रार्थनेबद्दल ते असंवेदनशील होते. म्हणून त्याने बैलाचे म्हणजेच नंदीचे रूप धारण केले आणि ते गढवाल प्रदेशात लपले. वाराणसीत शिव न सापडल्याने पांडव गढवाल हिमालयात गेले. भीम पाच पांडव बंधूंपैकी दुसरा नंतर दोन पर्वतांवर उभे राहून शिवाचा शोध घेऊ लागला. त्याने गुप्तकाशीजवळ एक बैल चरताना पाहिलेला. लपलेली काशी हे नाव शिवाच्या लपवण्याच्या कृतीवरून आलेले आहे. भीमाने तो बैल शिव असल्याचे लगेच ओळखले. भीमाने बैलाला शेपटीने आणि मागच्या पायांनी पकडले, पण बैलाचे रूप असलेला शिव जम जमिनीत अदृश्य होऊन नंतर काही भागांमध्ये पुन्हा प्रकट झाला. केदारनाथमध्ये कुबड उंचावत तुंगनाथमध्ये हात दिसला, रुद्रनाथमध्ये दिसणारा चेहरा, मध्यमहेश्वरमध्ये नाभी आणि पोट, पृष्ठभाग आणि केस दिसले. कल्पेश्वरमध्ये पांडवांनी हे पाच वेगवेगळ्या रूपात पुन्हा प्रकट झाल्यामुळे प्रसन्न झाले.
त्यांनी शिवाची पूजा करण्यासाठी पाच ठिकाणी मंदिरे बांधली. कथेचा एक प्रकार भीमाला केवळ बैल पकडण्याचे श्रेय देत नाही, तर त्याला गायब होण्यापासून थांबवतो. परिणामी बैलाचे पाच तुकडे केले गेले आणि हिमालयातील गढवाल प्रदेशातील केदारखंडातील पाच ठिकाणी तो दिसला. पंचकेदार मंदिरे बांधल्यानंतर पांडवांनी मोक्षासाठी केदारनाथ येथे ध्यान केले, यज्ञ केला आणि नंतर महापंथ या स्वर्गीय मार्गाने स्वर्ग किंवा मोक्ष प्राप्त केला. केदारनाथ, तुंगनाथ आणि मध्यमहेश्वर मंदिरे सारखीच दिसणारी पंचकेदार मंदिरे उत्तर भारतीय हिमालयीन मंदिरे स्थापत्य रचनेत बांधलेली आहेत. पंचकेदार मंदिरांमध्ये भगवान शिवाच्या दर्शनाची यात्रा पूर्ण केल्यानंतर भगवान विष्णूचे बद्रीनाथ मंदिरात दर्शन घेणे हा एक अलिखित धार्मिक विधी आहे. भक्ताने अंतिम पुष्टिकारक पुरावा म्हणून भगवान शिवाचा आशीर्वाद मागितला आहे. पांडव आणि कुरुक्षेत्र युद्धाचा वृत्तांत देणाऱ्या महाभारतात केदारनाथ नावाच्या कोणत्याही ठिकाणाचा उल्लेख नाही. केदारनाथचा सर्वात जुना संदर्भ स्कंद पुराणात आढळतो, ज्यात गंगा नदीच्या उगमाचे वर्णन करणारी कथा आहे. मजकुरात केदार हे ठिकाण असे आहे जेथे शिवाने आपल्या केसांमधून पवित्र पाणी सोडले होते. माधवाच्या संक्षेपा शंकर विजयावर आधारित आठव्या शतकातील तत्वज्ञ आदिशंकरांचा मृत्यू केदारनाथजवळील पर्वतांवर झाला. आनंदगिरीच्या प्राचीन शंकर विजयावर आधारित जरी कांचीपुरम येथे मरण पावल्याचे सांगतात. शंकराच्या कथिन कथित मृत्यूचे ठिकाण दर्शवणाऱ्या स्मारकाचे अवशेष केदारनाथ येथे आहेत. बाराव्या शतकापर्यंत केदारनाथ निश्चितपणे एक प्रमुख तीर्थक्षेत्र होते, जेव्हा गढवाल मंत्री भट्ट लक्ष्मीधर याने लिहिलेल्या कृत्य कल्पतरूमध्ये त्याचा उल्लेख झाला. केदारनाथ तीर्थपुरोहित हे या प्रदेशातील प्राचीन ब्राह्मण आहेत. त्यांचे पूर्वज ऋषी मुनी नरनारायणाच्या काळापासून लिंगांची पूजा करीत आहेत. पांडवाचा नातू राजा जनमेजय याने त्यांना मंदिराची पूजा करण्याचा अधिकार दिला आणि तेव्हापासून ते यात्रेकरूंची पूजा करत आहेत.
केदारनाथ मंदिर भगवान शंकरांच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि ते छोटा चारधाम तीर्थक्षेत्राचा भाग आहेत. असे मानले जाते की या मंदिराची निर्मिती पांडवांनी केली होती. मंदिराची रचना खूपच भव्य आहे. ते सुमारे ऐंशी फूट उंच आहे. मंदिराच्या गर्भगृहात भगवान शंकराचे स्वयंभू असे ज्योतिर्लिंग आहे. केदारनाथ मंदिरात भगवान शंकरांची पूजा शैव पद्धतीने केली जाते. येथे भक्त स्वतः ज्योतिर्लिंगाची पूजा करू शकतात. मंदिरामध्ये भगवान शंकरांसोबतच इतरही अनेक देवी देवतांच्या मूर्ती आहेत. सभामंडपात पंचपांडव, श्रीकृष्ण आणि माता कुंतीच्या मूर्ती आहेत. केदारनाथ मंदिर भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक. हे मंदिर उत्तराखंडातील चार धाम आणि पंचकेदार या तीर्थक्षेत्राचा भाग आहे. असं मानलं जातं की या मंदिराला भेट दिल्याने माणसाची पापे धुतली जातात. या मंदिरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग जवळचे रेल्वे स्टेशन ऋषिकेश आहे. तेथून गौरीकुंडापर्यंत बस किंवा टॅक्सीने प्रवास करता येतो. गौरीकुंडहून केदारनाथला जाण्यासाठी सुमारे सोळा किलोमीटरचे ट्रॅकिंग करावे लागते. असे मानले जाते की महाभारतातील युद्धानंतर पांडवांनी भगवान शंकराचे आशीर्वाद घेण्यासाठी या मंदिराची निर्मिती केली. असेही मानले जाते की आद्य शंकराचार्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. असे सांगितले जाते की सुमारे तेराशे ते एकोणावीसशेच्या दरम्यान लहान हिमयुगात केदारनाथ मंदिर सुमारे चारशे वर्ष बर्फाखाली गाडले गेले होते. केदारनाथ मंदिराला भेट देण्याचे फायदे अनेक सांगितले आहेत. माणसाला त्याच्या मागील जन्मातील पापांची क्षमा मिळते, आत्मिक शांती मिळते, आनंद मिळतो. या मंदिराला भेट दिल्याने भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळतो. केदारनाथ मंदिर हे एक पवित्र आणि महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून या मंदिराला भेट देणे हे हिंदू भाविकांसाठी एक महत्त्वाचा असा धार्मिक अनुभव असतो. केदारनाथ मंदिर केवळ एक मंदिर नसून ते एक आध्यात्मिक जागृतीचे आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. ते शिवभक्तांच्या श्रद्धेचा शिखरबिंदू असून त्यांच्या कथा आणि पौराणिक वारसा यामुळे ते एक अत्यंत पूज्य स्थळ आहे.
महाभारतात पांडवांनी युद्धात आपल्या नातेवाईकांचा, गुरूंचा आणि ब्राह्मणांचा वध केला होता. त्यामुळे त्यांना वाटले की त्यांच्यावर खूप मोठे पाप लागले आहे. तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना भगवान शिवाची पूजा करण्याचा सल्ला दिला, जेणेकरून त्यांचे सर्व पाप धुवून जाईल आणि त्यांना मोक्ष प्राप्त होईल. यासाठी पांडवांनी शिवाचा शोध सुरू केला, पण भगवान शिव त्यांच्यावर रागावलेले होते. त्यांनी गुप्त होण्याचा निर्णय घेतला. पांडव उत्तर भारतात, विशेषतः हिमालय परिसरात फिरत होते. शिवाचे बैलरूप आणि भीमाची भूमिका याच्यात महत्त्वाची होती. एके दिवशी त्यांनी एका विल विशालकाय अशा बैलाला पाहिले, जो अन्य बैलांपेक्षा खूपच वेगळा होता. भीम याने त्या बैलाला पकडण्यासाठी आपल्या पायांचे दोन डोंगरांवर रोप टाकून एक प्रकारचा जाळा तयार केला आणि तो बैल पकडला गेला. पण निघून जाण्यासाठी तो भूमीत समाविष्ट झाला. भीमने त्याचा पाठीचा भाग पकडला, जो वरच्यावरच राहिला. याचमुळे पंचकेदार, शिवाच्या शरीराचे पाच भाग, पंचकेदार मानले गेलेत. पाठीचा भाग केदारनाथ रुद्रप्रयाग, बाहू तुंगनाथ चोपता, मुख रुद्रनाथ चमोली, नाभी मध्यमहेश्वर रुद्रप्रयाग आणि जटा केश कल्पेश्वर. ही कथा फक्त एका धार्मिक गोष्टीपुरता मर्यादित नाही. ती पश्चाताप, भक्ती आणि क्षमाशीलतेचे प्रतीक आहे. पांडव अत्यंत बलाढ्य होते, पण तरीही त्यांनी प्रायश्चित्त करण्यासाठी भगवान शिवाच्या चरणी शरण जाण्याचा मार्ग स्वीकारला. यावरून आपल्याला हे शिकायला मिळते की अहंकार बाजूला ठेवून विनम्रपणे शरण जाणे हाच खरा धर्म आहे. विनम्रपणा हा आपल्या आयुष्याचा सार आहे. यथासांग केदारनाथाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न तो कसा वाटला नक्की सांगाल आणि केदारनाथाची ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. ओम नमः शिवाय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. हर हर महादेव. नमो पार्वती पतये. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमो पार्वती पतये. हर हर महादेव. नमो पार्वती पतये. हर हर महादेव.
नमो पार्वती पतये. हर हर महादेव.